नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण colours name म्हणजेच रंगांची नावे इंग्लिश आणि मराठी अर्थासहित बघणार आहोत. रेड मीन्स लाल, ब्लॅक मीन्स काळा, ग्रीन मीन्स हिरवा, येलो मीन्स पिवळा, पिंक मीन्स गुलाबी, पर्पल मीन्स जांभळा, ऑरेंज मीन्स नारंगी, ब्लू मीन्स निळा, स्काय ब्लू मीन्स आकाशी, सॅफ्रॉन मीन्स केशरी, ब्राऊन मीन्स तपकिरी, गोल्डन मीन्स सोनेरी, सिल्वर मीन्स चंदेरी, ग्रे मीन्स करडा, चॉकलेटी मीन्स चॉकलेटी, टॅन मीन्स बदामी, मरून मीन्स गडद लाल, व्हाईट मीन्स पांढरा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण colours name हे इंग्लिश आणि मराठी अर्थासहित बघितलेले आहेत. असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Education With Me चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.